नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपल्या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून जे महिलांसाठी आपण घरी बसून गृहउद्योग देतोय, समयवातीच्या मशीन, फुलवातीच्या मशीन किंवा हाताने वाती करण्याचा गृहउद्योग, तर आज त्याच्यात मालेगाव येथून ताई आलेले आहेत. मालेगाव जिल्हा वडगाव, वडगाव इथून आलेले आहेत ताई.
वडगाव.
तर ताईंनी आज आपल्याकडे गौरी गणपती निमित्त हे मशीन बुक केलेलं होतं, आपल्याकडं फुलवातीचं मशीन बुक केलं होतं. ताई आज स्वतः येऊन इथं ताईंनी ट्रेनिंगही घेतलं या मशीनवर आणि आज मशीन या ताई सोबत घेऊन पण जाणार आहेत. तर आपण ताईंना विचारूयात या मशीनवर ट्रेनिंग घेऊन वगैरे कसं वाटलं ते.
ताई, मला हे मशीन घेऊन ट्रेनिंग घेऊन खूप छान वाटलं आणि तुम्ही चांगल्या प्रकारे समजवलं पण मला आणि ट्रेनिंग पण चांगली दिली, म्हणून तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. इथं येऊन जसं आता भरपूर कस्टमर जे आपले आहेत की ते ऑनलाईन आपली बुकिंग करतात आणि मशीन त्यांना पाठवले जातं, पण इथं येऊन हा फरक पडतो की इथून आपण प्रॉपरली इथं ट्रेनिंग दिलं जाते त्यांना की जे आहे त्यांच्या मनात भीती होती, समजा ताईंच्या मनात की हे वाती कशा करायच्या, ही सुई घुसेल का काय वगैरे, असे असे भरपूर तुमच्या मनात प्रश्न असतात. तर ते इथं येऊन तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतात आणि इथं येऊन जे ट्रेनिंग घेतात तुम्ही, आता हे ताईंनी ह्या केलेल्या वाती आहेत बघा, ह्या अशा या इथून केलेल्या वाती. आणि पुन्हा हे ताईंना आपण जे या मशीन सोबत आहे तर हे पॅकिंगचं मशीन पण आपण देतो, कारण आपण त्यांच्याकडून हे जे प्रोडक्शन आहे तर ते आपण त्यांच्याकडून पॅकिंग करून घेणार आहे. तर त्याच्यात आपण हे मशीन पॅकिंगचं मशीन.